Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील युवा समाजसेवक मरहूम आसिफ भाई शेख यांच्या दुसऱ्या पुण्यतिथीनिमित्त जेपी सोशल फाउंडेशनच्या वतीनं आपुलकी बेघर निवारण केंद्र येथे निराधार बेघर लोकांना फळ आहार वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी जुबेरभाई बागवान, शहर जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, युवा नेता सलीमभाई पामा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे रियाज अत्तार, जेपी फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, उपाध्यक्ष मुज्जो शेख, सचिव जिलानी शेख, फिरोज शेख, गौस नदाफ, सरफराज बागवान, मोईन प्यारे आदी मान्यवर उपस्थित होते.
मोठे बंधू आसिफभाई शेख यांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त आज सोलापूर शहरातील कुमठा नाका येथील बेघर निवारण केंद्र येथे फळआहार वाटप आणि तसेच सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्षपदी आमचे मोठे बंधू समान आमचे मार्गदर्शक जुबेरभाई बागवान यांची निवड झाल्याबद्दल आज जेपी सोशल फाउंडेशनच्या वतीने या कार्यक्रमाच्या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे.
हमारे बड़े भाई आसिफ भाई शेख, इनके बरसी के मौके पर जो यहाँ पे फल वाटप का कार्यक्रम रखा गया है. इस कार्यक्रम में हमारे जेपी ग्रुप के जाफर, मुज्जो, जिलानी, इनका ग्रुप पूरा और हमारे सोलापुर के राष्ट्रपति के कार्याध्यक्ष हमारे भाई जुबेर भाई बागवान, इनके अध्यक्ष में कार्यक्रम रखा गया है. बस इतना ही कहता हूँ मैं आसिफ भाई को, आपकी दुआ, आपका आशीर्वाद होना. वो हमेशा अच्छा काम करते थे, अच्छे आदमी थे. उनकी बरसी जो उनकी पुण्यतिथि है, वो पुण्यतिथि के मौके पर जो आज बेघर निवास में जो कार्यक्रम रखा गया फल फ्रूट का, इनका ग्रुप अच्छा है, जीपी ग्रुप उनका कार्य अच्छा है. बस मैं इतना ही इनको आपकी के शुभकामना देता हूँ और उनके ऐसे दुआ करो. आसिफ भाई का सब इतना बोलता हूँ.
आसिफ भाई शेख आपल्यातून निघून गेले, 2 वर्ष झाला सलीम भाई, त्यांच्या आठवण अजून आपल्या हृदयामध्ये कायम आहे. अशा व्यक्तीच्या दुसऱ्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आणि विशेषतः मला आनंद होतो की लोक विविध कार्यक्रमातून आपली छाप त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी ठेवतात, पण आपण या ठिकाणी बेघर आपुलकी बेघर निवारा केंद्रामध्ये अशा लोकांना आपण धीर देण्याचं काम या ठिकाणी केला, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आपण असेच उपक्रम भविष्यकाळामध्ये आपण राबवावा, सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून आपली वाटचाल अशीच पुढे आपण या ठिकाणी ठेवावी. मी असेल, माझ्या परिवार, माझ्या पक्षाच्या माध्यमातून आपला जे काही आपण हाक माराल, आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. आणि समोर उपस्थित सर्व माता भगिनी असतील, आपले वडीलधारी या ठिकाणी मंडळी आहे, सर्वांना आणि आपल्याला या ठिकाणी अशी हाक देतो की आपण आसिफभाई यांच्यासाठी प्रार्थना आपण त्या ठिकाणी अल्लासमोर करावी की अल्लाने त्यांना जन्नतमध्ये त्या ठिकाणी सलीमभाई जागा त्या ठिकाणी द्यावी. त्यांनी नेहमी शोषित, पीडित, वंचित अशा लोकांसाठी आसिफभाईंनी आपला वेळ त्या ठिकाणी दिलेला आहे.